दिवसभरातील लोकवृत्त दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara.
नमस्कार, पाहूयात आजचं दिवसभरातील लोकवृत्त. माण खटावमधून रणजितसिंह देशमुख काँग्रेसचे उमेदवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. माणमध्ये नेतृत्व वाढवण्यात माझी चूक झाली, पिंगळीत झालेल्या काँग्रेसच्या संवाद मेळाव्यात केलं वक्तव्य. पालकमंत्र्यांकडून योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा, जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक, अपूर्ण प्रकल्पांची कामे पूर्ण करण्याच्या दिल्या सूचना. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व राज्यसभेच्या खासदारपदी नितीन काका पाटील यांची निवड झाल्याबद्दल जिल्हा बँकेच्या वतीनं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केला सत्कार. हिंगोली इथं तलाठ्याची कार्यालयातच केलेल्या हत्येच्या निषेधार्थ राज्यातील तलाठी संघटना आक्रमक. साताऱ्यातही एक दिवसीय काम बंद आंदोलन, तलाठी संघटनेतर्फे प्रशासनाला निवेदन. जिल्ह्यात अतिवृष्टीनं दोनशे सहासष्ट हेक्टरवरील पिकांचं नुकसान, एक हजार चारशे सत्तेचाळीस शेतकरी बाधित. जिल्हा प्रशासनाकडून नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून भरपाईसाठी प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार. जोरदार पावसामुळे कासचा हंगाम लांबणीवर, फुलांची स्थिती पाहून समिती घेणार निर्णय, पर्यटकांना करावी लागणार प्रतीक्षा. गणेशोत्सवाची सर्वत्र लगबग, सजावटीचे साहित्य विक्रीस स्टॉल उभारून गणेश मूर्तींची विक्री सुरू, सार्वजनिक मंडळांच्या मंडप उभारणीस प्रारंभ. सातारा शहरात बाप्पांचा प्रवास होणार खड्ड्यातून, गणेश भक्तांची वाट बिकट, पालिकेच्या दुर्लक्षाचा परिणाम. सातारा शहर परिसर व उपनगरातील पाणी पुरवठा विस्कळीत, जॅकवेल चॉकअप झाल्याने पाणी पुरवठ्यास अडथळा. नागरिकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीनं आवाहन. मुसळधार पावसामुळे जावळी तालुक्यातील भालेकर मार्ली रस्ता खचला, रस्त्यावरील वाहतूक ठप्प, रस्त्याला ठिकठिकाणी पडल्या भेगा. मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी कराड इथं मराठा समाजाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आत्मक्लेश आंदोलन. कराड शहरात वाहनांची खड्ड्यातून अडथळ्याची शर्यत, कराडच्या पेट्रोल पंप चौकात प्रशासनाच्या कृपेनं जीव घेणारा रस्ता, नागरिकांमध्ये संतापाचा सूर. आरोग्य विभागाकडून प्रहार जनशक्ती पक्षाच्या उपोषणकर्त्यांची चेष्टा, बदली झालेल्या अधिकाऱ्याला पाठवलं चर्चेला. मनोज माळी यांचं कराड इथं दुसऱ्या दिवशी उपोषण सुरूच, आंदोलन आणखी तीव्र करण्याचा दिला इशारा.
कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून धरणात एकशे तीन टीएमसी पाणीसाठा जमा. कोयनेचे दरवाजे आणखी उचलले, दरवाजे दोन फुटांवर. शिंगणापूर घाटात भीषण अपघातात माय लेकराचा मृत्यू. हार्वेस्टिंग मशीन आणि दुचाकीचा अपघात, मयत अकलूजचे. परदेशी पाहुण्या पक्ष्यांच्या गर्दीनं तलाव भरले तुडुंब. मायणी, येरळवाडी, कानकात्रे, सुरेची वाडी इथं परदेशी पक्ष्यांची संख्या वाढली. पक्ष्यांच्या उपस्थितीमुळे पर्यटनाला मिळणार चालना. खंडाळा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा. खंडाळा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं प्रशासनाला मागणी. विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत आणि इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. पिंपळे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथील दाम्पत्याचा तासगाव तालुक्यातील येरळा नदीच्या फरशी पुलावर दुचाकीवरून वाहून जाऊन मृत्यू. महिलेचा मृतदेह सापडला, पुरुषाच्या मृतदेहाचा तपास सुरू. माहिती देण्यात विलंब केल्यानं सोळशी, तालुका कोरेगाव येथील ग्रामसेवकास ताकीद. सेवा पुस्तकात नोंद घेण्याचं बीडीओंचे आदेश. तर हे होतं आजचं लोकवृत्त. लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.